नाशिक शहर आणि परिसरामधून हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर नांदूर नाका येथे जय बजरंग जय वडार मित्रमंडळ आणि म्हसोबा महाराज रिक्षा युनियन यांच्या वतीनं हनुमान जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी माजी स्थायी समिती सभापती उद्धव निमसे, उत्तम कापसे, दत्तू कापसे, अशोक कापसे, सुनील कापसे, संतोष शिंदे, अमित पवार, योगेश कापसे, नागेंद्र शर्मा, जयेश कापसे, मुकेश गायकवाड, ओम कापसे, रवी कापसे, हरिभाऊ खंडाळे, संतोष चौधरी, जितू कापसे, आकाश कापसे, सोनू कापसे, दीपक कापसे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख उपस्थितांच्या हस्ते हनुमान आरती पार पडली. मागील दहा वर्षापासून या मंडळाच्या वतीनं हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो.
सुरेश निमसे गांधार माणूस असते माझे चेअरमन. दरवर्षीप्रमाणे हनुमान जयंती म्हसोबा महाराज रिक्षा युनियन त्याचं मार्गदर्शन करत राहतात. कोणाचा एक रुपया नाही घेता, कोणाच्या वर्गणी घेता, स्वतः महाप्रसाद पण मोठ्या याने वाटप करतात. यांना माझ्या कुटुंबाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
जय बजरंग वडारा समाज आणि म्हसोबा महाराज रिक्षा युनियन दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये त्या हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करतात आणि फार मोठ्या प्र- प्रमाणात अन्नदान करतात. अतिशय चांगला उपक्रम या युनियन आणि वडार समाजाच्या मार्फत इथं आयोजित केला जातो आणि खऱ्या अर्थानं हिंदूंचं जागृत देवस्थान जय बजरंग बली आणि त्यांच्यावर श्रद्धा करणारे सर्व भाविक यांना मी मनापासून शुभकामना देतो. असाच दरवर्षी त्यांच्या हातून अन्नदान आणि चांग चांगला उपक्रम व्हावा याच त्यांना शुभेच्छा.
हं.
मित्रमंडळातर्फे सगळ्यांचा सत्कार. इथं दहा वर्षापासून सालाबादप्रमाणे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरा होतो. आणि दुसरी गोष्ट असं का इथं अन्नदान बी मोठ्या प्रमाणात भरपूर केला जातो. आणि म्हसोबा मित्रमंडळ युनियन आणि तसेच आपले माननीय उद्धव बाबा निमसे हे हे यांच्या मार्फातून प्रेरणास्थानातून हा हनुमान जयंती मोठ्या प्रमाणात एकदम योग्य प्र- प्रमाणे हा सादर उत्साह केला जातो.
यांच्या मार्ग ठीक. एक मिनिट थांबा.
मंडळाच्या वतीने हनुमान जयंती सोहळ्यानिमित्त भव्य महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह पंचक्रोशीतील नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. Star twenty four fast न्यूजसाठी विजय खडांगळे, नाशिक.